धाराशिव जिल्ह्यातील सोनारी येथे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा पुतण्या धनंजय सावंत यांच्या घरासमोर गुरुवारी मध्यरात्री अज्ञात समांनी गोळीबार केल्याने परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे या घटनेची नोंद आंबी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे धनंजय सावंत यांनी या घटनेबाबत चिंता व्यक्त करत अलीकडेच परंडा तालुक्यात खंडेश्वरी प्रकल्पाच्या कार्यक्रमात एका कार्यकर्त्याने सुरक्षा तोडून बंदूक आणल्याची घटना घडल्याचे सांगितले या घटनांच्या मागे कोण आहे याचा तपास पोलिसांनी करावा अशी मागणी त्यांनी केली आहे या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शनिवारी होणाऱ्या परंडा दौऱ्याच्या आधी पोलीस दलाने सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली आहे जो परवा जा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत एल का सी बी होती डी एस बी होती वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला विपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लोपफॉल राहिले वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती तरीही ते झालं आणि ज्याच्या कमरेलं वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का असंही माझं म्हणणं आहे पण शेवटी कायदा सुव्यस्त आहे आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज सत्तेच्या ताकदीमुळं हे केलं विरोधकांना तेच म्हणलं कारण विरोधकाकडं ते आमच्या चुलत्या पत्नीवरती बोलण्यासारखं काहीच नाही आपण बघितलं असेल आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील आज गेले बारा वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय आपणही बघितलं असेल कुठलेच की सिंगल अलिकेशन्स बनं सावंतवरती नाही झाले कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपल्याला माहिती आहे आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो कधीच कुठली गोष्टी केली नाही पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा दचा केला दाखवलं दौऱ्यात किताना आ, सर जे सोनारी घटना घडलेली आहे धनंजय सावंतच्या घरासमोर त्यामध्ये दे गुन्हा दाखल झालेला आहे कारण तपास कुठल्या दिशेने सुरू आहे काल रात्री आम्हाला जवळपास अडीच वाजता सूचना भेटली होती त्याच्यामध्ये गोळीबारी झाली आहे तात्काळ आमची पोलीस स्टेशनची टीम नंतर एसडीओ आणि आम्ही सुद्धा तिथे गेलो आणि तिथे चौकशी केली त्याच्याकडून आपला तीन ब्लँक केस भेटला आहे त्या अनुषंगाने ते, ते गुन्हा दाखल झाला आहे आणि तपास सुरू आहे याबाबत काय सीसीटीव्ही फुटेज वगैरे दिल्याचं सावंत यांच्याकडून सांगताना त्याबाबत काय सीसीटीव्ही भेटली आहे आपण आपण सगळे आपण अजूनच्याही ठिकाणी आपण सीसीटीव्ही शोधणं चालू आहे त्याची पाहणी आपण ओके थँक्यू सो